सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. कृत्रिम वाळू धोरणाला मंजुरी, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. बांधकामासाठी एम सँडचा वापर बंधनकारक. नैसर्गिक वाळूच्या बेसुमार उत्खननामुळे निर्माण होणाऱ्या पर्यावरण संकटांना आळा बसावा तसेच बांधकाम क्षेत्राला पर्यायी व टिकाऊ साधन उपलब्ध व्हावे यासाठी राज्यात कृत्रिम वाळूच्या एम सँड उत्पादन व वापर धोरणास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. या धोरणानुसार सार्वजनिक बांधकामामध्ये त्या कृत्रिम वाळूचा वापर बंधनकारक करण्यात आला आहे. वाळूच्या उत्पादनासाठी स्वामित्व धन म्हणून प्रतिब्रास सहाशे रुपये आकारण्यात येत होते. आता प्रतिब्रास दोनशे रुपये इतक्या सवलतीच्या दराने स्वामित्व धन रॉयल्टी आकारण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यात डेंग्यूचे सात रुग्ण, आरोग्य यंत्रणा सावध, उपाययोजनांची अंमलबजावणी. लासुर्णे तालुका कोरेगाव येथे डेंग्यूचे सात रुग्ण आढळले आहेत. त्यांच्यावर आरोग्य विभागामार्फत औषधोपचार करण्यात आले असून रुग्ण बरे झाले आहेत. मात्र डेंग्यूच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली असून गावोगावी विविध उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. शासकीय रुग्णालयात एक परिचारिकेवर वीस रुग्णांची जबाबदारी. शासकीय रुग्णालयांमध्ये गरीब आणि गरजू रुग्ण उपचारांसाठी मोठ्या प्रमाणात दाखल होतात. रुग्णालयात दाखल होण्यापासून डिस्चार्ज मिळेपर्यंत रुग्णसेवेमध्ये डॉक्टरांच्या बरोबरीने परिचारिका महत्त्वाची भूमिका बजावतात. मात्र राज्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये एकूण मंजूर पंधरापैकी परिचारिकांची हजारो पदे रिक्त आहेत. परिणामी एका परिचारिकेला पंधरा ते वीस रुग्णांची जबाबदारी पार पाडावी लागते. कोडोली तालुका कराड येथे शॉक लागून युवकाचा मृत्यू. कोडोली तालुका कराड येथील राहुल भगवान पाटील वय एकोणतीस यांचा शॉक लागून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. ते रेठरे बुद्रुक येथील शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाच्या किल्ले मच्छिंद्रगडच्या जयवंत कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये कार्यरत होते. त्यांच्या निधनाने परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. कराडजवळ महामार्ग बनलाय उकिरडा, दुर्गंधीमुळे महामार्गावरील प्रवाशांना त्रास. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील पाचवड फाटा, वारुंजी फाटा, कोल्हापूर नाका, कोयना पूल परिसरात मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जात आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली असून महामार्गाचे विद्रुपीकरण सुद्धा होत आहे. मात्र महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि ठेकेदार अदानी व डी पी जैन या दोन्ही कंपन्यांचे काहीच घेणेदेणे नाही. त्यामुळे महामार्गाला अक्षरशः उकिरड्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. येळगाव तालुका कराड येथील मासे पकडायला गेलेल्या युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू. येळगाव गोटेवाडी तालुका कराड येथील बंधाऱ्याचे मासे पकडताना युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. मंगळवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. कुमार लक्ष्मण काळुगडे वय चौतीस राहणार भरेवाडी तालुका कराड असे मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. मार्डी तालुका माण येथील नवीन विहिरीत पडून वृद्धाचा मृत्यू. मार्डी तालुका माण येथील घाडगेमळा शिवारात सुरू असलेल्या विहिरीच्या कामावरील एका वृद्धाचा तोल जाऊन विहिरीत पडल्यामुळे मृत्यू झाला. या घटनेची नोंद दहिवडी पोलीस ठाण्यात झाली आहे. रावसाहेब देवसाई वय पासष्ट असे त्या मृत व्यक्तीचे नाव आहे. वाठार स्टेशन नजीक टेम्पो पलटी, टेम्पो चालक किरकोळ जखमी. लोणंद सातारा मार्गावर वाठार स्टेशन तालुका कोरेगाव येथील वाघदेव चौकानजीक इसार पंपाजवळ मंगळवार दिनांक तेरा मे रोजी पहाटेच्या सुमारास मालवाहतुकीच्या टेम्पोचा अपघात झाल्याची घटना घडली. टेम्पो चालक किरकोळ जखमी झाला आहे. अपघाताचे कारण समजू शकले नाही. लग्न कार्यालयात पण पार्किंग रस्त्यावर, त्यामुळे होतोय वाहतुकीस अडथळा.
अलीकडे सर्रास लग्न सोहळे हे मंगल कार्यालयामध्येच पार पडतात. त्यामुळे मंगल कार्यालयाची संख्याही वाढली आहे. मंगल कार्यालय उभारताना वाहतूक व्यवस्थेचा विचार केला जात नाही. बऱ्याच लग्न सोहळ्यांमध्ये कार्यालयाच्या क्षमतेपेक्षा अधिक लोकांची उपस्थिती असते. त्यामुळे कार्यालयाची पार्किंग व्यवस्था कमीत पडत असल्याने बहुतांश वाहने रस्त्यांच्या कडेलाच पार्क करण्यात येत आहेत. त्यामुळे कार्यालय परिसरातून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना वाहतूक कोंडीसह गैरसोयीला सामोरे जावं लागत आहे. कार्यालय चालकांनी पर्यायी पार्किंग व्यवस्था उपलब्ध करावी अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. जिल्ह्यात व सातारा शहरात आज ढगाळ वातावरण. जिल्ह्यात व सातारा शहरात आज ढगाळ वातावरण राहिले. तापमानाचा पारा खालावलेलाच होता. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.